शेतीच्या वादातून साक्षाळपिंपरी गावामध्ये एका शेतकऱ्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला असून काठ्या आणि कोयत्याने जबर मारहाण करण्यात आली आहे. प्रकाश काशीद असं या शेतकऱ्याचं नाव असून मारहाणीत त्यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाल्याने त्यांच्यावर बीड शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र या प्रकरणात पोलिसांनी अद्यापही जखमी शेतकऱ्याची तक्रार नोंदवून न घेतल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आरोपीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काय नाही, साक्षाळ पिंपरीमध्ये एक माझं शेत आहे, तिथं माझा मुलगा मुलीला बारक्या 14 वर्षे वयाच्या मुलीला घेऊन गेला होता. तर तिथं एक बांबू होता, सरकी टाकला त्या गोरख भगवान काशीदनी. तर ते बांबू उचलल्यामुळं त्यांनी बांबू का उचलला म्हणून शिवीगाळ केली आणि दोघांची थोडीशी बाचाबाची झाली. तेवढ्यात बाचाबाची होत असताना आमचा आत्माराम काशीद पळत आला शेतातनं, ते भांडणं सोडायला म्हणजे सोडले, सोडासोड केली. आणि सोडासोड करताना की तो त्यांनी घरातनं आवाज दिला, अरे कोयता आणा, कोयता आणा, काठ्या आणा, तलवार आणा किंवा काय आणा ते असं म्हणजे वराडला. वराडला की त्याची सहकारी कोयता कुऱ्हाड घेऊन आले. आल्यानंतर तो आपला चालला होता, तर मागणं जाऊन पळत जाऊन त्यांनी डोक्यात मुलीचा न विचार, लहान मुलाचा न विचार करता त्यांनी डोक्यात कोयत्याचा वार केला.
किती दिवसापासूनचा वाद आहे नेमका, काय वाद आहे तुमचा?
वाद आमचा काही नाही, ते रस्ता आमचा त्यांनी अडवलेला आहे. आता तरी आम्ही आमचा रस्ता आतनं काढलेला आहे, तरी पण त्याच्यावर सुद्धा ते वादावादी आमच्या संघ करतोय.
तक्रार दिली तहसीलदार वगैरे पोलिसात?
आम्ही तक्रार बी दिलेली मागं, ते सगळं केलेलं आहे, काही अडचण नाही. हो.
आता तुम्ही पोलीस अध्यक्षांना भेटलेले, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे?
आता आम्ही मग तिथनं आमचा मोठा मुलगा गणेश त्यांनी गावातनं गाडी बोलून घेतली आणि ते लोटसमध्ये ॲडमिट केला.
अध्यक्षांना भेटलं, पोलीस अध्यक्षांना काय म्हणणं आहे त्यांचं?
हो. पोलिसाचं म्हणणं काल आले जॉब घ्यायला, त्यांनी काय केलं की बाबा समजा आम्ही सांगणारे, समजा आम्ही सांगतोय त्यांना जॉब, तर ते त्याप्रमाणे नाही, टाळाटाळ करतात आणि मग ते आम्ही सहकार्य केल्यामुळे ते परत गेले.
घटनेला किती दिवस झाले आज?
घटनेला 8 तारखेला घटना घडली, दुपारी 1 ते 2च्या सुमारास.
अजून की तक्रार दाखल नाही?
तक्रार तरी अजून दाखल नाही.
पोलीस अधीक्षकांची भेट घेतली?
तुम्ही किती वेळा गेले पोलीस स्टेशनला?
आम्ही आत्ता इथं SP ऑफिसला एक अर्ज दिलेला आहे.
8 तारखेला घटना घडली म्हणतात, तर त्याच्यानंतर किती वेळा तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनला गेले?
हो. पोलीस स्टेशनला एकच वेळेस गेलो रात्री. तर ते काय म्हणले की बाबा समजा आम्ही म्हणलो बाबा 307 गुन्हा दाखल करून घ्या, याच्याशिवाय समजा ह्यो गुंडवृत्तीचा माणूस आहे, हे आज नाही उद्या, मी जरी उद्या बेलापूरला गेलो, मी कारखाना ऊसतोड कामगार आहे, ऊसतोडीला गेलो तर उद्या हे माझ्या मुलाला मारहाण करून एखाद्या जीवे मारण्या. हां,
आता काय मागणी तुमची?
आमची मागणी एकच आहे की 307 गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावा.
अजून अटक नाही झाली?
अजून अटक झालेली नाही, अजून गुन्हा पण दाखल नाही.
भीती वाटते का तुम्हाला?
हां, मग भीती नाही वाटत तर आता आज मी उद्या कारखान्याला गेलो, उद्या मागं ते मुलगा दाऱ्यावर गेला, भिजवायला गेला, कामाला गेला, तिथं जर मारलं फिरलं, उद्या काय केलं, हां ते इथंच असतो समजा. पण आमची मुलं रात्री रात्री जातात ना, बाग आहे माझी तिथं
कोणाचा राजकीय दबाव वगैरे काही?
हा तेच की मग राजकीय दबाव असल्यामुळं पोलीस टाळ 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 करतात.